नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश जाधव, म्युनिसिपल मजदूर संघ या संघटनेचा सरचिटणीस. बृहन्मुंबई महानगरपालिकेत ज्या कामगार संघटना आहेत त्यापैकी म्युनिसिपल मजदूर संघ युनियन कोड क्रमांक 52 ही संघटना Republican Party of India Athawale या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, भारत सरकारचे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री, संघर्ष नायक लोकनायक डॉक्टर रामदासजी आठवले यांच्या अध्यक्षतेखाली कार्यरत असलेली संघटना आहे. या संघटनेच्या वतीनं सन 2011 पासून केंद्रीय सफाई आयोग, बृहन्मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त आणि राज्य शासन यांच्याबरोबर अनेक वेळा बैठका घेऊन बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये स्वच्छतेचं, साफसफाईचं काम करणारा जो सफाई कामगार आहे, या सर्व सफाई कामगारांना लाड पागे समितीच्या निर्णयाप्रमाणे, अहवालाप्रमाणे वारसा हक्क त्या त्या कामगाराच्या पाल्याला, वारसाला मिळावा म्हणून प्रयत्न करायला आमच्या म्युनिसिपल मजदूर संघाने सुरुवात केली. 2007 व 2008मध्ये लाड आणि पागे या समितीच्या अहवालाप्रमाणे बृहन्मुंबई महानगरपालिकेतील सेवानिवृत्त कामगारांना, सफाई कामगारांना 2005 पासून वारसा हक्काचा लाभ पुन्हा एकदा सुरू झाला. त्याच पद्धतीनं बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या बाजार खात्यामध्ये, मलनिस्सारण खात्यामध्ये, विविध विभागामध्ये आणि खात्यांमध्ये सफाईगार असलेल्या कामगाराला लाड पागे समितीच्या या निर्णयाचा फायदा होत होता. शाळा, रुग्णालये यामध्ये काम करणारे हलालखोर, मलनिस्सारण खात्यामध्ये काम करणारा प्लंजमर आणि ड्रायव्हर अशा दोघांना मिळत होता. मार्केट बाजार खात्यामध्ये हलालखोर आणि हमाल यांना या ठिकाणी हा फायदा मिळत होता, परंतु सफाईचं काम करणारा जो कामगार आहे त्याला हा फायदा मिळत नव्हता. तो मिळाला पाहिजे म्हणून त्यावेळेचे खासदार म्हणून आणि नंतर भारत सरकारचे मंत्री झालेले आमच्या युनियनचे अध्यक्ष आदरणीय रामदासजी आठवले यांच्या उपस्थितीमध्ये सह्याद्री अतिथीगृहामध्ये अनेक बैठका घेऊन 2011 पासून हा वारसा हक्क इतर सफाई कामगारांना मिळावा म्हणून आम्ही प्रयत्न करत होतो. आणि 2019मध्ये 6 महिन्यासाठी का असेना, परंतु पुन्हा एकदा रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्याला संधी मिळाली आणि अविनाशजी महातेकर हे सामाजिक न्याय विभागाचे राज्यमंत्री झाले आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये एक मंत्रालयामध्ये बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये इतर सर्व खात्यातील सफाई कामगारांना लाडपागे समितीचा वारसा हक्क मिळाला पाहिजे अशा तऱ्हेचा ठराव मंजूर झाला आणि सदरू ठराव या ठिकाणी परिपत्रकाच्या रूपाने कार्यवाहीसाठी आदेशासाठी मुख्यमंत्र्यांकडे पाठवण्याचा निर्णय झाला. त्याचं मिनिट्स आजही म्युनिसिपल मजदूर संघाचा सरचिटणीस म्हणून आमच्या कार्यालयात उपलब्ध आहे. परंतु 2019मध्ये निवडणुकीची आचारसंहिता लागली, पुढे कोरोना महामारीचा 2 वर्षाचा कालावधी गेला आणि त्यामुळे हा ठराव त्या ठिकाणी स्थगित राहिला. परंतु 2022मध्ये आणि 23मध्ये या महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचे सरकार आलं, त्या सरकारामध्ये आजचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि त्यावेळेचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे यांच्या सरकारने 2023मध्ये या सफाई कामगारांना वारसा हक्क देण्याचं मंजूर केलं. तसंच सफाई कामगारांची सेवा 25 वर्ष पूर्ण झालेली आहेत, त्या सफाई कामगाराला मालकी हक्काचं घर मिळावं म्हणून देखील आम्ही प्रयत्न करत होतो. ते मालकी हक्काचं घर देण्याचं सुद्धा त्यांनी जाहीर केलं. आणि आज मला सांगायला अभिमान वाटतो की हे परिपत्रक निघाल्यानंतर औरंगाबादच्या काही कामगार संघटना न्यायालयात गेल्या आणि त्यांनी केवळ मेहतर, भंगी आणि या ठिकाणी काठेवाडी समाजाच्या लोकांनाच पीटीकेश मिळावी अशा तऱ्हेचा आदेश काढला. त्या आदेशाला म्युनिसिपल मजदूर संघाने सामाजिक न्याय विभागाकडे आणि मुख्यमंत्र्यांना पत्र देऊन तो स्थगित करावा अशी मागणी केली. त्यावेळेला कोर्टामध्ये जाण्याचा युनियनचा विचार होता, परंतु त्यावेळेचे सामाजिक न्याय विभागाचे सचिव आणि कक्ष अधिकारी यांनी सांगितलं की या निर्णयाविरोधामध्ये सरकारच जात असल्यामुळे आपणास युनियन म्हणून जाण्याची गरज नाही आणि म्हणून आम्ही त्यावेळेला गेलो नाही. पुढचं परिपत्रक आलं, त्यामध्ये नवबौद्धांचा समावेश झाला, परंतु इतर समाजातील जे घटक आहेत त्यांना मात्र डावलण्यात आलं. तो निर्णय आज या ठिकाणी 8 जानेवारी 2025 रोजी औरंगाबाद न्यायालयामध्ये सरकारच्या वतीनं या ठिकाणी तो विजयी करून घेण्यात आला आणि जे जे कर्मचारी कोणत्याही जातीचे, पंथाचे, धर्माचे असतील पण ते सफाई कामगार असतील तर त्यांना लाडपागे समितीच्या वारसा हक्काचा लाभ मिळाला पाहिजे. आणि त्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की आज जरी ते घाणीचं काम करत नसले तरी सुद्धा पूर्वी त्यांच्या पूर्वजांनी हे घाणीचं काम केलं असेल तर अशा या ठिकाणी सफाई कामगाराला लाडपागे समितीचा हा हक्क दिला पाहिजे. अशा तऱ्हेचं या ठिकाणी आता जाहीर झालेला आहे. तो निर्णय अजून माझ्या हाती आलेला नाही. त्याची या ठिकाणी अभ्यास केल्यानंतर जर काही त्रुटी असतील तर त्या त्रुटी पुन्हा राज्य सरकारच्या समोर मांडून माननीय नेते रामदासजी आठवले यांच्या उपस्थितीमध्ये त्या परिपत्रकामध्ये, त्या निर्णयामध्ये राज्य सरकारला जो अधिकार आहे त्याप्रमाणे या ठिकाणी आपण ते करून घेऊ असा मला स्वतःला विश्वास आहे. आपल्या सगळ्यांना सांगायला मला आनंद वाटतो, आता काही युनियनवाले, विशेषतः बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या बलाढ्य युनियन आहेत त्या युनियनचे नेते असे म्हणतायत, आम्ही जिंकलो, आम्ही करून दाखवलो. एक युनियनवाला म्हणतो आहे की आमचा वकील कोर्टामध्ये हजर होता, त्याने न्याय मिळवून दिला. तर दुसरा म्हणतो मी प्रत्यक्ष हजर होतो आणि आम्हीच ते केलं. अशा तऱ्हेचे व्हिडिओज आणि या ठिकाणी परिपत्र निघालेले आहेत. यामध्ये एका तर युनियनने फार मोठा कहर केलेला आहे. तो म्हणतो जे जे सेवानिवृत्त झालेले कामगार आहेत त्या सर्व कामगारांनी आमच्या कार्यालयाशी संपर्क साधा, आमचा फॉर्म भरा आणि फॉर्म भरून झाल्यानंतर ते असं म्हणतायत की जे सेवानिवृत्त हे कर्मचारी आहेत, कामगार आहेत, त्यांनी आमच्या युनियनच्या या ठिकाणी सभासदत्व स्वीकारावं, 300 रुपये त्यांना वार्षिक वर्गणी आणि 10 रुपये प्रवेश फी अशी घेऊन सेवानिवृत्त पेन्शनधारी कामगारांचं असोसिएशन काढण्याचा आम्ही संकल्प केलेला असं सांगतायत. आणि ते पुढे जाऊन असं म्हणतायत की तुम्ही जोपर्यंत जिवंत आहात आणि पेन्शन घेता तोपर्यंत आमच्या युनियनला 300 रुपये प्रत्येक वर्ष द्या, कारण आम्ही तुमच्या मुलांना महानगरपालिकेमध्ये ही पीटी केस मंजूर करून दिली आहे. अशा तऱ्हेची सेवानिवृत्त कामगाराची फसगत करण्याचं काम या ठिकाणी या युनियन करतायत. मी सर्व कामगारांना सावध करतो, विनंती करतो की अशा कोणत्याही आमिषाला बळी न पडता आत्ताच या ठिकाणी मी स्वतः आपल्या बृहन्मुंबई महानगरपालिकेचे प्रमुख कामगार अधिकारी यांच्याशी संपर्क साधून या ठिकाणी औरंगाबाद खंडपीठाच्या निर्णयाप्रमाणे बृहन्मुंबई महानगरपालिकेने सर्व सफाई कामगारांना लाडपागे समितीचा या ठिकाणी हक्क देण्याचा परिपत्रक काढला आहे का, तर त्यांनी सांगितलं. आणि आज दिनांक 14 जानेवारी 2025 पर्यंत महानगरपालिकेकडून कोणतंही परिपत्रक औरंगाबादच्या या निर्णयाच्या नंतर प्रसारित करण्यात आलेलं नाही. परंतु काही युनियनवाले आपल्या थैल्या भरण्यासाठी अशा तऱ्हेनं लोकांची फसगत करतायत. त्यापासून सर्व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी सावध व्हावं अशा तऱ्हेची विनंती करतो. ते म्हणतात आम्ही करून दाखवलं, आम्ही जिंकलो. आपणा सगळ्यांना सांगू इच्छितो, बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये 2019 मध्ये म्युनिसिपल मजदूर संघाने या ठिकाणी आदरणीय नेते रामदासजी आठवले आणि आदरणीय तत्कालीन राज्यमंत्री अविनाशजी महातेकर यांच्या समवेत झालेल्या 31/8/2019 रोजी हा ठराव मंजूर झालेला आहे.
त्याची या ठिकाणी कार्यवाही होत असताना कोर्टामध्ये आलेले अडथळे आणि त्यामुळे विलंब झाला. परंतु 2019 मध्ये आम्ही परिपत्रक काढलं आणि त्या परिपत्रकामध्ये या ठिकाणी करून दाखवलं. अशा तऱ्हेचं हे माझं परिपत्रक त्यावेळेला बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या बाजार खात्यामध्ये, महानगरपालिकेच्या मलनिस्सरण खात्यामध्ये या ठिकाणी मी त्याचं वितरण केलेलं आहे, सर्वांना दिलेलं आहे. आणि म्हणून आज जे काही युनियनवाले असं म्हणतात की आम्ही या ठिकाणी करून दाखवलं, त्या सगळ्यांना मी सांगू इच्छितो की 2007 मध्ये, 2008 मध्ये प्रमुख कामगार अधिकाऱ्याने काढलेल्या परिपत्रकात ज्या काही त्रुटी होत्या त्या त्रुटी या ठिकाणी रद्द करून सर्व सफाई कामगारांना, सर्व खात्यातील सफाई कामगारांना या ठिकाणी केवळ घाण भत्ता मिळतो म्हणूनच नव्हे तर तो सफाईचं काम करतो म्हणून या ठिकाणी हा लाडपागे समितीचा या ठिकाणी वारसा हक्क मिळाला पाहिजे आणि तोही 2005 पासून मिळाला पाहिजे. अशा तऱ्हेची मागणी ही सफाई आयोगाकडे आणि राज्य सरकारकडे लावून धरण्याचं काम नेते रामदासजी आठवले यांच्या अध्यक्षतेखाली कार्यरत असलेल्या आमच्या आम्ही युनियननी केलेले आहे. हे आपण सर्वांनी या ठिकाणी आपल्या माहितीसाठी मी जाहीर करतो आणि पुढे येणाऱ्या या ठिकाणी महानगरपालिकेच्या आणि राज्य सरकारच्या परिपत्रकानुसार आपल्या सगळ्यांना राज्य सरकारने या ठिकाणी हा वारसा हक्क देण्याचं जाहीर केलं, त्याबद्दल मी विद्यमान मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, त्याचप्रमाणे अजितदादा पवार उपमुख्यमंत्री आणि एकनाथजी शिंदे यांचे मी आमच्या युनियनचे अध्यक्ष नेते रामदासजी आठवले आणि युनियनच्या आणि कामगारांच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो आणि अपेक्षा व्यक्त करतो पोलिसांना त्याचप्रमाणे 1 लाख गिरणी कामगारांना मालकी हक्क घर देण्याचं नियोजन या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. मी या सरकारला विनंती करतो की लवकरात लवकर आमच्या सफाई कामगारांना सुद्धा मालकी हक्काचं घर देण्यासाठी मुंबईतल्या मिठागरांच्या जागा धारावीसाठी दिल्या जात आहेत, त्याच पद्धतीनं आमच्या कामगारांसाठी मुंबईमध्येच घरं बांधण्यासाठी आणि असलेल्या घरांच्या ज्या इमारती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमसाफल्य योजनेमध्ये घेऊन सर्व वसाहतींचं या ठिकाणी ज्यांना ज्यांना 25 वर्ष पूर्ण झाली त्या सर्व कामगारांना मालकी हक्काने घर द्या. म्हणजेच मुंबईमध्ये राहत असलेल्या झोपडपट्ट्या ह्या 1995 पर्यंतच्या, 2000 पर्यंतच्या आणि आता 2011 पर्यंतच्या ज्या ज्या झोपड्या आहेत त्या सर्व पात्र झोपड्यांना मालकी हक्कानं घर देण्याचं या ठिकाणी सरकारने जसं धोरण आणलेलं आहे तसंच लवकरात लवकर गेल्या अनेक वर्षापासून आम्ही मागणी करतो आहोत की सफाई कामगाराला सुद्धा या ठिकाणी मालकी हक्काचं घर देण्याचा हा जो घेतलेला निर्णय आहे त्याचं या ठिकाणी लवकरात लवकर कार्यवाही करावी अशी म्युनिसिपल मजदूर संघाचा सरचिटणीस म्हणून मी प्रकाश कमलाकर जाधव विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत, जय कामगार.